नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सुवर्ण. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला गणपती बाप्पासाठी कमळ आसन बनवायचे आहे. चला आता आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. हे पहा, मी एक कार्ड शीट घेतलेले आहे, खप्पट घेतलेले आहे. त्याच्यावर आपण आधी आखून घेणार आहोत. पहा, 1.5 इंच रुंदी घेतली आणि त्याची लांबी घेतलेली आहे 3.5 इंच आणि त्याला जो पाकळीचा आकार असा देऊन घेतला. पहा, आता कट करून घेऊयात. हे कट करून घेतले. आता हे आपल्याला हे पहा, मी कॅनव्हास पेपरवर जे आपण आखून कट करून घेतलेले आहे ते ठेवून आखून घेते आणि ह्याच पद्धतीने पूर्ण अशा 30 पाकळ्या कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, पूर्ण अशा आखून घ्यायच्या आणि पूर्ण पाकळ्या कट करून घ्यायच्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. पहा, पाकळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्याच साईजच्या पूर्ण आपल्याला जे कापड घेतलेले आहे ते पण ह्याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. पहा, मी ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या पूर्ण कपड्यावर ठेवून घेतलेल्या आहेत आणि इस्त्रीच्या सहाय्याने प्रेस करून घेणार आहे. हे पहा, इस्त्रीच्या सहाय्याने प्रेस करून घेतले. आता आपण याचे प्रत्येक पाकळी कट करून घेऊयात. पूर्ण पाकळ्या कट करून झाल्या. त्याच साईजचे मी त्याच्या अस्तरसाठी परत तेवढेच तुकडे कट केलेले आहेत. तर जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे आपण ठेवून घेऊयात. असे एकावर एक ठेवून घ्यायची आणि जसा कॅनव्हास पेपर चिटकवलेला आहे त्याच साईजने पूर्ण टीप मारून घ्यायची पाकळीच्या आकाराची. आम्ही पूर्ण अस्तर आणि जे मेन आपण पाकळी चिटकून घेतलेले होते ते पूर्ण याला टिपा मारून घेतलेले आहेत. पाकळी जी पाकळीचा आकार आहे ते पूर्ण टिपा मारून घेतला. एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले आणि छोटे छोटे कट्स मारून आपल्याला हे आतील भाग बाहेर काढून घ्यायचा, म्हणजे पलटी मारून घ्यायची याला. हे पहा, टोकदार साह्याने तुम्ही कात्रीच्या साह्याने किंवा एखादा मार्तूल घेऊन पण तुम्ही करू शकता. असे टोक व्यवस्थित असे काढून घ्यायचे, जे खूप सुंदर अशी पाकळी दिसते. पूर्ण पाकळ्या ह्या पद्धतीने तयार करून घेऊयात.
हे पहा, मी पूर्ण पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्याला जे मधला पॅच आहे तो तयार करायचा आहे. त्यासाठी मी कॅनव्हास पेपरचा वापर करणार आहे. त्यासाठी कॅनव्हास पेपर घ्यायचा, एक ताट, तुम्हाला जेवढी साईज करायची आहे त्या पद्धतीचे असे गोल राऊंड शेप कट करून घ्यायचे. मी ताटाच्या सहाय्याने गोल आकार काढून घेतला आणि हे कट करून घेणार आहे. तर जेवढा कॅनव्हास कट केलेला आहे पेपर, कॅनव्हास पेपर, त्याच साईजचे आपल्याला कापड पण कट करायचे आहे. हे पहा, मी जसे व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे कापड पण कट करून घेतले. दोन पीस कापडाचे आहेत आणि एक कॅनव्हास पेपर आहे. तर आता एक पूर्ण 1 ते 2 इंचाचे मार्जिन ठेवून मी पूर्ण गोल राऊंड पूर्ण टिप मारून घेणार आहे. हे पहा, मी एवढे ओपन ठेवलेले आहे आणि बाकीच्याला टिप मारून घेतली गोल. आता छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, म्हणजे ह्याला पलटी मारल्यानंतर जो गोलाकार आहे तो एकदम व्यवस्थित येतो. पहा, असे कट मारून घ्यायचे आणि पलटी मारून घ्यायची. आतील भाग बाहेर काढून घेतला, म्हणजे स्विच पूर्ण व्यवस्थित करून घेतले. आणि आता जेवढा ओपन भाग ठेवलेला होता आपण तेवढ्या याला टिप मारून घ्यायची. पाय टिप मारून झाली माझी. आता ह्याला पाकळ्या कशा जोडायच्या त्या पाहूयात. पाकळ्या जोडताना मी जी पाकळी आहे त्याचा सेंटर काढलेला आहे आणि 1 इंचाची अशी 1 ते 1.5 इंचाची अशी उभी टिप मारून घेतली क्रॉसमध्ये, म्हणजे पाकळी जी आहे ती थोडी जशी मी व्हिडिओ दाखवलेली आहे त्याप्रमाणे टिप मारून घ्या. म्हणजे आकार जो आहे कमळाचा तो एकदम पाकळीचा खूप सुंदर असा आकार येतो. या पद्धतीचे मी पूर्ण पाकळ्या तयार करून घेतल्या. आता आपण गोल राऊंड शेप जो तयार केलेला आहे त्याला जोडायचं, कसं जोडायचं ते पाहूयात. पूर्ण गोल राऊंडला आपल्याला ह्या पद्धतीने पाकळी जोडून घ्यायची आहे. तर पूर्ण आपल्याला 3 लेअर करायचे आहे त्याचे, पाकळ्या जे लावून आपल्याला 3 लेअर करायचे आहेत. तर आपण त्याचे तिन्ही जे पाकळ्याचे लेअर आहेत ते जोडून घेऊयात.
आपल्या पाकळ्या जोडून आपले कमळ फुल तयार झालेले आहे. आता त्याच्यावर एक लेस लावून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लेस लावू शकता. हे पहा, मी या प्रकारे लेस लावून घेतली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.